आज आपण भाजीला पर्याय म्हणून इथं कांद्याची चटणी तोंडी लावण्यासाठी केलेली. एक नंबर ही चटणी बनती. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करा, खा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला पटापट बघूया त्यासाठी काय लागतं.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. रोज रोज भाज्या खाऊन पण कंटाळा येतो, मग वेगळं काहीतरी तोंडाला चव येण्यासारखं आज मी तुम्हाला कांद्याची चटणी दाखवणार आहे. चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आपण आज इथं झटपट बनणारी कांद्याची चटणी बघतो. इथं कांदे घेतलेत 4, तेल घेतले 3 चमचे, शेंगदाण्याचा कूट, मीठ, हळद, कांदा लसूण चटणी, लाल चटणी, जिरं मोहरी आणि कोथिंबीर लागणार आहे. तर चला सगळ्यात अगोदर आणि लसणाची इथे 7 ते 8 मी कळ्या घेतल्यात पाकळ्या सोलून. इथं तेल तापलेलं आहे. आता जे लसूण घेतलाय तो टेचून घेतलाय मी, तो आपल्याला तेलावर टाकायचा आहे. आणि मी हे लोखंडी तव्यामध्ये करते. तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल तर तुम्ही कढईत केलं तरी सुद्धा चालतं. आता छान लसूण आपल्याला तेलामध्ये होऊन द्यायचा आहे. ह्या कांद्याच्या चटणीमध्ये लसणाची जी टेस्ट उतरती ना, अप्रतिम. आता जिरं मोहरी टाकूया 1-1 चमचा, ते पण छान तडतडलं, व्यवस्थित होऊन द्यायचंय. बघू शकता व्यवस्थित हलवून घेते. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना आपण जो कांदा चिरून घेतलाय तो टाकायचा आहे. मी इथं जवळजवळ 4 कांदे घेतलेले आहेत, बघू शकता. आता ते कांदे आपल्याला ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायचेत व्यवस्थित. जोपर्यंत ते छान असा पचत नाही तेलावर तोपर्यंत आपल्याला त्याला छान परतून घ्यायचा आहे. बघू शकता. आता कांदा आपला पटकन होण्यासाठी आपल्याला काय करायचंय, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचंय. त्याने काय होतं, कांदा आपला पटकन शिजला जातो. आता तो टाकून घेतले आणि व्यवस्थित हलवून घेतले. तर तुम्ही बघू शकता इथं आपला कांदा झालेला आहे, थोडा लालसरपणा आलाय, तरीसुद्धा मी त्याला झाकण लावून ठेवते, म्हणजे त्या वाफेच्या पाण्याने तो पटकन शिजेल अजून. आता हळद टाकते मी अर्धा चमचा. हळद टाकून व्यवस्थित हलवायचा. आणि हा कांदा लसूण चटणी आहे आणि लाल तिखट, तुमच्याकडे ते नसेल साधं तिखट टाकलं तरी चालेल. आता व्यवस्थित त्याला हलवून घेऊया. आणि थोडं तिखटाचं प्रमाण जरा जास्त करायचं, कारण की कांदा थोडा गोडसर असतो ना, मग इथं तिखट थोडं जास्त प्रमाण वाढवायचं आहे आपल्या रेग्युलर भाजीपेक्षा. आता व्यवस्थित परतून घेऊया. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे. ऑलरेडी आपण मगाशी टाकलेलं होतं, आता आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. बघू शकता व्यवस्थित हलवून घेऊया. हलवून झालं की आता आपल्याला त्याच्यामध्ये पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे.
जेणेकरून कांद्याची चटणी छान अशी व्यवस्थित घट्ट अशी मिळून येईल. बघू शकता मी इथं पाण्याचा शिंतोडा टाकलेला आहे. हलवून घेऊया परत एकदा आणि आपल्याला झाकण लावून 2 ते 3 मिनिटासाठी होऊन द्यायची ती चटणी. आता 2-3 मिनिटांनी बघूया. बघा इथं आपली चटणी छान मिळून आली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. थोडासा जाडसर घेतलाय, खूप बारीक शेंगदाण्याचा कूट नाही टाकायचा, रवाळसर असा दाताखाली दाणे थोडेसे असे आले पाहिजेत. आणि ते हलवून घेतलं की आपण जी कोथिंबीर बारीक चिरून घेतली ती सुद्धा टाकायची. बघा 5च मिनिटाच्या अंतरात आपली ही कांद्याची चटणी तयार होती. एक नंबर चवीला लागती. जेवणाला दुसरं काय ऑप्शन नसेल किंवा तुम्हाला आवडीची भाजी नसेल तर ही पटकन बनवून होती. अशा पद्धतीची तुम्ही करून बघा. बघा आता झाकण लावून परत एकदा 2 ते 3 मिनिटासाठी ठेवून देऊया. इथं आपली कांद्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपली ती सर्विंग प्लेटमध्ये काढायची. तुम्ही चपाती, भाकरी, भाताबरोबर कशाबरोबर सुद्धा खा, अफलातून लागती. आणि तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही एकदा तरी करून बघा ही कांद्याची चटणी खूपच छान लागती. ही जर बनवली ना तर तुम्हाला भाजीची सुद्धा आठवण येणार नाही, इतकी सुंदर ही कांद्याची चटणी बनती, एक नंबर चवीला बनती. अशी आपली झटपट बनणारी कांद्याची चटणी तयार झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील.
मी दाखवलेल्या झटपट बनणाऱ्या कांद्याच्या चटणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.